दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा शहरात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ध्वजाचे ध्वजारोहण सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा शहारे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विनोद गायकवाड, उत्तम गायकवाड, सुधाकर गायकवाड, PRPचे तालुकाध्यक्ष संजयभाऊ शिंदे, RPIचे शहराध्यक्ष मिलिंद सोनकांबळे, बंडू आहिरे, मनसूरभाई, नारायण गायकवाड, गोविंद लोंढे, बंडू मोरे, दीपक बुरड, अमोल गायकवाड, सचिन गायकवाड, शामराव खंदारे, अनिल भिशे, प्रशांत गायकवाड, बालाजी कल्याणकर, निखिल धामणगावे, बाळू जोगदंड, महाराष्ट्र पोलीस मुजमुले, भगवान वाघमारे, मगदूम कुरेशी आदींची उपस्थिती होती.
आज साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांनी जे साहित्यावर लिहिलेलं लेखन आहे तो आतापर्यंत कोणताही कवी किंवा कवयित्री यांनी तयार करण्यात आलेले नाही आणि त्यांची परंपरा ही वर्षानुवर्षे चालूच राहील. त्यानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते व असेच नवीन साहित्य सम्राट तयार व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करते.
अण्णाभाऊ साठे नगर पूर्णा येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती थाटामाटात साजरी करण्यात येत आहे. तरी पण ही जयंती मोठ्या उल्हासानं करत असतो आम्ही दरवर्षीप्रमाणे. मात्र ह्याच ठिकाणी आज सभागृह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहाचं काम चालू असल्यामुळे छोट्याशा ठिकाणी ही जयंती आम्ही साजरी करत आहोत. आणि सांगायचं म्हणजे की अण्णाभाऊ साठे इतके मोठे कादंबरी लिहिणारे लेखक होते, त्यांना कोणत्याच याच्यामधून कोणी त्यांची भाषणामधून बोलता येणार नाही त्यांच्या बाऱ्यामध्ये. मी एवढंच बोलेल की 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना व भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
दिनांक 1 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट विश्वरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तमाम देशवासियांना माझ्या शुभेच्छा व अण्णाभाऊ साठे यांचा आज हा दिवस या महाराष्ट्रासाठी सोनेरी दिवस असा आम्ही मानल्या करतो. आणि अण्णाभाऊ साठे यांचं जो कार्य आहे तो कार्य जागतिक लेवलच्या पातळीवर गेलेले आहे आणि या बाहेर देशामध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठेची 27 देशामध्ये जयंती साजरी होत आहे. त्या अनुषंगाने या भारतामध्ये अण्णाभाऊ साठे यांना तमाम मातंग समाजाच्या वतीने विनंती आहे व बहुजन समाजाच्या विनंती आहे की या सरकारने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा या जयंतीनिमित्त. आणि या पूर्णा शहरामध्ये आम्ही दरवर्षी 1 ऑगस्ट जयंती मोठ्या हर्षोल्लासात करत आहोत. पण यावेळेस अण्णाभाऊ साठे या सभागृहाचं काम चालू असल्यामुळे थोडं लांबण्यात आलेला आहे कार्यक्रम आमचा जयंतीचा. अवघ्याच काही 20-25 तारखेच्या आतमधात पूर्णा शहराची सार्वजनिक जयंती साजरी होईल. आणि या ठिकाणी जयंतीनिमित्त आज सकाळी झेंडावंदन, ध्वजारोहण केला आणि महापुरुष अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी जयंती साजरी केली. अण्णाभाऊ साठे अनुयायांना व बहुजन समाजाला सर्वांना अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
या जयंतीनिमित्त सर्व गावकऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सर्वांना, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मी या जयंतीनिमित्तानं शुभेच्छा देतो.
माझे नाव वैष्णवी लक्ष्मण गायकवाड. आज 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. अमृताचे पान आहे, शायरीचे मान आहे. अमृताचे पान आहे, शायरीचे मान आहे. अण्णाभाऊची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊची लेखणी जगात देखणी आहे. त्यांच्या लेखणीवर कादंबरी ओ पोवाडे ओ केली व त्यांची लावणी माझी मैना गावावर राहिली. या लावणी फकीरा कादंबरी होती. एवढेच बोलून मी माझे भाषण संपवते.
नमस्कार, माझे नाव आहे संध्या संजय गायकवाड. मी आज दोन शब्द बोलणार आहे. हे तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या, ही माझी विनंती. आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. अण्णाभाऊ साठे यांचा भाऊ बहीण म्हणत होते त्यांना अण्णा, त्यांचा भाऊ म्हणत होते त्यांना भाऊ, म्हणून त्यांचे असेच नाव पडले अण्णाभाऊ साठे. मला लढा मान्य आहे, रडगाणे नको. मी माझे दोन शब्द संपवते.